राष्ट्रवादीचे आमदार हे अजितदादा पवार गटात गेलेले आहेत, याचा फरक अ, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पडेल का?
हे बघा, शहापूर तालुका म्हणजे शहापूरचा भाग हा शरद पवारांची निष्ठा ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांचा भाग आहे. एकोणीसशे ऐंशी साली पहिल्यांदा पांडुरंग बरोरा निवडून आले, महादू बरोरा सॉरी, आणि तेव्हापासून सातत्याने इथे शरद पवारांच्या विचाराचा माणूसच निवडून आला. आता ह्यांनी एक चूक केली, मी त्याचा मित्र म्हणून त्याला खूप समजवलं होतं, ऐकला नाही. इथे शरद पवारांवर प्रेम करणारी माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काय फरक पडतो का नाही ह्याच प्रश्न याचा नाही, प्रश्न इथल्या परंपरेचा आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये देखील अ, राष्ट्रवादी आज आग्रही मागणी करते की लोकसभेची जागा मिळावी आणि अशी चर्चा देखील जोरदार सुरू आहे.
असं आहे की ती जागा राष्ट्रवादी काढू शकते, जिंकू शकते अशी परिस्थिती आहे. तिथले जे म्हणजे शहापूर मतदारसंघ एक आमच्याकडे आहे, इथे शंभर टक्के आम्हाला आघाडी मिळेल. भिवंडीमध्ये आम्हाला शंभर टक्के आघाडी मिळेल. अशा परिस्थितीमध्ये ती जागा आता कोणाला मिळेल हे मला सांगता येत नाही, पण त्याबाबत शरद पवारजींची एक वेगळी भूमिका आहे आणि हे सगळे निर्णय पवारसाहेब, उद्धव ठाकरे आणि रा राहुल गांधी, सोनिया गांधी आणि खरगेजी अशी म्हणून घेतले जातील. ते आपण टी व्हीवर चर्चेचा भाग होऊ शकत नाही.
सोशल मीडियावर चर्चा येते की दोन नावं पुढे येतात, एक बाळ्यामामा आणि कुठेतरी अ, प्रकाश पाटील राष्ट्रवादीत येतात, अशी देखील चर्चा आहे.
कोण राष्ट्रवादीत येतात ह्याची मला काही कल्पना नाही, मला कोण भेटलेलं नाही. ते वरती कुठे शरद पवारांना भेटत असतील ना, माझा काय माझा संबंध
बाळ्यामामांची जी चर्चा आहे नावाची राष्ट्रवादी लोकसभेसाठी,
मला नाही माहीत माझा आणि बाळ्यामामाचा काय संबंध.
एक राष्ट्रवादी म्हणून.
नाही, त्याच्या मला भेटलेला माणूस नाही तर मी त्याच्याविषयी काय बोलू.
ओके.